shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 9 एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. गुढीपाडवा हा जो दिवस आहे तर हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जाणारा सण आहे. महापर्वाच्या अर्थात नवीन वर्षाच्या या पहिल्याच दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा एक दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करत असतो. आणि या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी ही उभारली जाते. गुढीपाडवा हा सण साजरा करण्यामागे अनेक कथा ज्या आहेत तर त्या सांगितल्या जातात. असं म्हणतात की ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा हा साजरा केला जातो. त्याचबरोबर भगवान विष्णूंनी मत्स्य रूप म्हणजे माशाचेच रूप धारण करून शंकासुराचा वध केला आणि त्या मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचाच होता. तसेच या दिवशी राम, सीता, लक्ष्मण हे लंकेवर विजय मिळवून अयोध्यात परतले होते तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत जे आहे तर ते गुढी उभारून केले होते, म्हणून या गुढीपाडव्याला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी भगवान श्री हरिविष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा करण्यासोबतच काही विशेष उपायसुद्धा केले जातात. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. आणि हा उपाय जर आपण या गुढीपाडव्याच्या दिवशी जर केला तर आपल्याला धनलाभ आणि भाग्याची साथ मिळेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाईल, वर्षभर आपल्या घराची भरभराट होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी प्रसन्न होईल, लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदेल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गुढीपाडवा हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण आनंद म्हणून साजरा करत असतो. या दिवशी बांबूच्या काठीला तेल लावून स्नान घातले जाते, म्हणजे काठी ही धुवून काढली जाते. यानंतर या काठीच्या एका टोकाला केशरी कलरचं वस्त्र बांधतात किंवा इतर कुठल्याही कलरचं वस्त्र हे बांधलं जातं, परंतु गुढी उभारताना केसरी रंगाचं वस्त्र जर आपण वापरलं तर ते खूप महत्त्वाचं आणि शुभ मानलं जातं.
त्याचबरोबर एक तांब्याचा कलश घेतला जातो. त्या कलशाला 5 गंधाचे बोटं जे आहेत तर ते ओढली जातात. त्याचबरोबर जी आपण बांबूची काठी घेतलेली आहे त्यालासुद्धा 5 हळदी कुंकाचे बोटं हे ओढले जातात. यानंतर काठीला आंब्याचा डहाळा, कडुलिंबाचा पाला हा बांधतात. त्याचबरोबर या गुढीला साखरेचा हार देखील लावला जातो आणि अशा प्रकारे ही गुढी उभारून नवीन वर्ष हे सुखात जावो अशी प्रार्थना ही केली जाते आणि या गुढीची पूजा केली जाते. त्याचबरोबर आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो सुद्धा तुम्हाला या दिवशी करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर वर्षभर तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल, धान्य अन्नाची धनाची कधीही कमतरता ही भासणार नाही आणि आपल्या घरामध्ये आनंदी वातावरण हे कायम राहील. तर पहा, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की या दिवशी कडुलिंबाच्या पानांचे किती महत्त्व आहे. या दिवशी कडुलिंबाच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. म्हणून सर्वात आधी कडुलिंबाची पाने खाऊन दिवसाची सुरुवात ही तुम्हाला करायची आहे. नंतर गुढी उभारल्यावर विविध पूजा करायची आहेत. गुढीला अर्पित लिंबाची पाने हे गुढी काढल्यानंतर तुम्हाला तुमच्या धान्यामध्ये ठेवायचे आहेत. गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी जे पण तुमचं काही धान्य असेल त्या धान्यामध्ये तुम्हाला ही कडुलिंबाची पानं ठेवायची आहे. जर तुम्ही गुढीला अर्पित केलेली कडुलिंबाची पानं ही धान्यामध्ये ठेवली तर धान्याला कीड लागत नाही आणि यामुळे वर्षभर घरात भरभराटी राहते. देवी अन्नपूर्णा ही आपल्यावरती प्रसन्न राहते आणि आपल्याला कधीही धान्याची कमतरता ही भासत नाही. धान्य हे कधीही आपल्याला कमी पडत नाही. त्यामुळे आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर जे आपण कडुलिंबाची पानं गुढीला अर्पण केली होती त्यातली काही पानं आपण धान्यामध्ये ठेवली आणि त्यातली तुम्हाला 2 पानं घ्यायची आहेत, जी अखंड असायला हवी, तुटलेली कुठे फाटलेली ही पानं तुम्हाला घ्यायची नाही. आणि ती 2 पानं तुम्हाला जिथे तुम्ही पैसे ठेवतात, जिथे तुमचे दागिने असतात अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहे. याने काय होतं, धनामध्ये वृद्धी होते, आर्थिक अडचणी म्हणजे पैशांच्या अडचणी या दूर होतात. वर्षभर आपल्याला पैशाची चणचण ही जाणवत नाही, आर्थिक समस्या दूर होतात. मात्र तिजोरीत ठेवत असलेले पानं पूजेमध्ये वापरलेले असावे, म्हणजे गुढीला तुम्ही लावलेलेच पानं तुम्हाला तिजोरीत ठेवायचे आहेत. झाडावरून पानं काढून डायरेक्ट तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचे नाही, याने तुम्हाला कुठलाही लाभ हा होणार नाही. त्याचबरोबर गुढीपाडवा हा जो मुहूर्त आहे तर या शुभ मुहूर्तावरती काही किमती वस्तू जसे की दागिने, घर, गाडी ह्या ज्या वस्तू आहेत तर या खरेदी करायला देखील श्रेष्ठ ठरतं, खूप महत्त्वाचं मानलं जातं. गुढीपाडवा हा जो मुहूर्त आहे तर हा मुहूर्त 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवशी काही मौल्यवान वस्तू खरेदी करून त्यांची पूजा करायला सुद्धा महत्त्व दिलं जातं. या वस्तू खरेदी करून पूजा केल्याने घरामध्ये भरभराट होते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते, घरातली गरिबी आणि दरिद्री ही घराबाहेर निघून जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे उपाय मी सांगितले तर हे उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.